बुद्ध आणि विचारांचे मेघ. एक दिवस भिक्खू सुमन ध्यानात बसला असता त्याच्या मनात भीतीचे विचार घोळू लागले. मी ध्यानात चांगला नाही. इतर भिक्खू माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. मी कधीच प्रबुद्ध होणार नाही. त्याने हे विचार बुद्धांना सांगितले. बुद्ध हसले आणि त्याला एका झरोक्याजवळ घेऊन गेले. बुद्धाने त्याला त्याचे पाण्यातील प्रतिबिंब दाखवून विचारले, हे प्रतिबिंब तू आहेस का? नाही भंते, ते फक्त प्रतिबिंब आहे, सुमन म्हणाला. तसेच तुझे विचार हे असुरक्षिततेचे विचार आहेत असे स्वतःला सांग. नंतर बुद्धाने आकाशाकडे बोट दाखवले आणि म्हणाले, तुझे विचार हे ढगांसारखे आहेत. काही काळ दिसतात, पण आकाश म्हणजे तुझे मूळ स्वरूप कधीच बदलत नाही. पुढे बुद्ध म्हणाले, जेव्हा मी अपूर्ण आहे असा विचार तुझ्या मनात येईल तेव्हा तू मनाला विचार, हा विचार मला शांततेजवळ नेतो आहे की दूर? सुमनला समजले, विचारांना सत्ता त्यानेच दिली होती. बुद्धाने त्याला एक आंबा दिला आणि म्हणाले, या आंब्याचा रंग, वास, स्पर्श अनुभव आत्ता या क्षणी कसे पाहिजे होते असा विचार करू नको. जे आहे त्यावर लक्ष केंद्रित कर. एकाएकी सुमनच्या मनात पुन्हा नकारात्मक विचारांनी गर्दी केली. त्याने ते बुद्धांना सांगताच बुद्ध हसत म्हणाले, मोठ्याने म्हण, मी हे विचार रद्द करत आहे. हे विचार मला पूरक नाही. हे तंत्र मनाला आनंदित करते. पुढे बुद्ध म्हणाले, जेव्हा जेव्हा तुला असे वाटेल या कार्यासाठी मी अयोग्य आहे, तेव्हा म्हण, मी योग्य बनण्याचा सराव करत आहे. बुद्धांनी त्याला शिकवले की शब्द बदलल्याने जग बदलते. शेवटी बुद्धांनी जमिनीवर दोन वर्तुळे काढली. आतील वर्तुळ म्हणजे मी माझ्या श्वासावर लक्ष केंद्रित करू शकतो आणि बाहेरील वर्तुळ म्हणजे इतर माझ्याबद्दल काय विचार करतात. पुढे बुद्ध म्हणाले, यापुढे तू फक्त आतील वर्तुळात राहायचे.
सुमनने ही सर्व तंत्रे आत्मसात केली. एका महिन्यातच त्याच्या चेहऱ्यावरची तणावरेषा नाहीशी झाली. एके दिवशी तो बुद्धांना म्हणाला, "भंते, आता मी समजलो आहे. विचार हे माझे मित्र आहेत, पण ते मी नाही." तात्पर्य, मन हा एक नदी प्रवाह आहे. तुम्ही त्या नदीत बुडालात की तिच्या किनाऱ्यावर उभे राहिलात, हे तुमच्या निवडीवर अवलंबून आहे. धन्यवाद.